Iris I hospital, Panvel, पोदी क्रमांक 1, सेक्टर क्रमांक 15, नवीन पनवेल पूर्व, नवी मुंबई या ठिकाणी 10 ऑगस्ट रोजी शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. नागरिकांसाठी सोयीस्कर असलेली जागा, नवीन पनवेल रेल्वे स्टेशन पूर्वपासून फक्त 2 मिनिटे अंतरावर हे शिबिर होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन हे 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. विविध वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांचे पॅनल आहे, जे प्रचंड ज्ञान आणि अनुभव असलेले आहेत आणि या सामाजिक उपक्रम शिबिरात सहभागी होत आहेत. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिक यावे असे आवाहन करण्यात आले आहे. या शिबिराची माहिती ही जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावी असा यांचा ध्यास आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.